नमस्कार. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे लबाड कोल्हीण. एका जंगलात चार चार बैल राहत होते. त्यांच्यामध्ये खूप घनिष्ठ मैत्री होती. ते नेहे ते चौघे नेहमी एकत्र राहायचे, एकत्र फिरायला जायचे, ए सुख दुःख एकत्र चरायला जायचे, सुखदुःखात एकत्र फिराय एकत्र राहायचे. जेव्हा जेव्हा जंगली प्राणी त्यांच्यावर हल्ला करत तेव्हा ते चौघे मिळून त्यांचा सामना करत आणि त्यांना पळवून लावत. याच कारणामुळे जंगलात त्यांचा धाक होता. चित्ता आणि वाघ त्यांच्यावर नजर ठेवून असत. त्यांना बैलांचे धष्टपुष्ट मांस खायचे होते, पण त्यांना त्यांची बी त्यांच्या त्या बैलांवर हल्ला करायची हिंमत नसे. कोल्हा आणि लांडगा त्यांच्यावर त्यांना पाहून त्यांना पाहून लाग आळत होते लाग आळत होते. मन मंथरा मंथरा को कोल्हा कोल्हीण सिंहाला दररोज भटकावून लावत असे. पण पण सिंहा पण त्या बैलांची एकी पाहून सिंहाला बी त्यांच्यावर हल्ला करायची हिंमत नसे. एकदा मन मंथरेने एकदा मंथरेने त्याच चौघांमध्ये चौघांमध्ये भांडण लावून दिले. त्या कारणामुळे ते दुसऱ्यांवर नाराज होऊ लागले. त्या त्या दिवसापासून ते वेगवेगळे राहू राहू लागले. वेगवेगळ्या रस्त्याहून फिरायला चरायला जाऊ लागले. ही मंथरेने मंथरेने ही गोष्ट लगेच रा सिंहाला सांगितली.
मंथरेला माहीत होते ती एकटी त्या बैलांचा शिकार करू शकत नाही. पण जर तिला पण तिला हेही माहीत होते, जर सिंहाने शिकार केली तर त्याच्यामधले थोडे मांस मल मला आपल्याला बी खायला भेटेल. सिंह तर खूप दिवसापासून ह्याच दिवसाची वाट पाहत होता. त्याने एक एक करून सगळ्या बैलांना मारून टाकले आणि मंथरेने मनसोक्त मांस खाल्ले.